आज डॉक्टरांचा संप असणार आहे. राज्यभरातल्या डॉक्टरांनी आज एक दिवसाचा म्हणजे 24 तासांचा संप पुकारलेला आहे. Homeopathy डॉक्टरांची परवानगी काढण्याची मागणी डॉक्टरांनी केलेली आहे. राज्य सरकारनं 5 सप्टेंबरला Maharashtra वैद्यकीय परिषदेला CCMP अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या Homeopathy डॉक्टरांची नोंदणी करण्याचे निर्देश दिले. आतापर्यंत परिषदेमध्ये केवळ आधुनिक वैद्यकशास्त्राचा अभ्यास पूर्ण केलेल्या ॲलोपॅथी डॉक्टरांची नोंदणी यामध्ये होत होती. मात्र आता या नव्या निर्णयामुळे रुग्णहिताला बाधा निर्माण होण्याची भूमिका घेत इंडियन मेडिकल असोसिएशननं या निर्णयाविरोधात एक दिवसाचा हा संप पुकारलेला आहे आणि राज्यातले जवळपास 1,80,000 डॉक्टर या संपामध्ये सहभागी होणार आहेत आणि मार्डचे डॉक्टर या संपामध्ये सहभागी होणार आहेत. या संपामुळे रुग्णसेवेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर जोडल्या गेल्या. सीमा, आज मार्डच्या डॉक्टरांचा संप असणार आहे, एक दिवसाचा हा संप आहे, मात्र हा लाक्षणिक संप होणार आहे. त्यांची महत्त्वाची मागणी आहे, काय काय नेमका या संपाचे आज सगळे परिणाम दिसून येतील?
नक्कीच अनुपमा, आज मोठ्या संख्येनं इंडियन मेडिकल असोसिएशनच्या नेतृत्वाखाली ॲलोपॅथी डॉक्टर आज रस्त्यावरती उतरणार आहे आणि सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भात विरोध दर्शवणार आहे. तर अर्थात लाखो संख्येनं डॉक्टर या आंदोलनामध्ये सहभागी होत असल्याने याचा परिणाम रुग्णालयावरती होण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. 24 तासांचा हा आंदोलन आहे आणि या आंदोलनादरम्यान सर्वसामान्य नागरिकांवरती सुद्धा परिणाम होण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयामुळे खरं तर सर्वसामान्य नागरिक आणि रुग्णांसाठी म्हणजे अन्यायकारक हा निर्णय ठरू शकतं अशी शक्यता सांगत इंडियन मेडिकल असोसिएशनने मागील काही महिन्यांपासूनच या निर्णयाला खरं तर उच्च न्यायालयामध्ये देखील आव्हान दिलेलं होतं आणि त्यानंतर आता थेट रस्त्यावरती उतरून या निर्णयाचा विरोध करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मागे जो इशारा दिलेला होता इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं की जर सरकारने हा निर्णय मागे घेतला नाही तर आम्ही रस्त्यावरती उतरू, हा इशारा दिल्यानंतर आज आपण पाहतोय मुंबई, ठाणे या जिल्ह्यासह राज्यव्यापी आंदोलन आज पुकारण्यात आलेलं आहे. काही वेळामध्ये खरं तर आपल्याला हे बघणं महत्त्वाचं असणार आहे की या आंदोलनामुळे मुंबईमध्ये कुठे कोणत्या रुग्णालयावरती याचा परिणाम दिसून येतो का. काल KEM असेल, सायन रुग्णालय, जे जे हॉस्पिटलमध्ये शांततापूर्ण आंदोलन याच पार्श्वभूमीवरती सरकारच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवरती करण्यात आलेलं होतं.
जी जी
मात्र आज थेट खाजगी रुग्णालयातील डॉक्टर सोबतच आधुनिक सोबतच जे डॉक्टर सध्या शिक्षण घेत आहेत ते सगळे विद्यार्थी आणि सरकारी रुग्णालयातील जे डॉक्टर आहेत ते या संपूर्ण आंदोलनामध्ये सहभागी होत असल्याने याचा आता काही परिणाम आपल्याला.
ठीक ठीक, एकंदरीतच रुग्णसेवेवर याचा काही परिणाम होतोय का हे बघावं लागणार आहे. सीमा, अशा संपर्कात राहा.